हॅलो फ्रेंड्स, मी डॉक्टर ज्योती गणेश पवार, Ayurmantra क्लिनिक पुणे येथून तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते आपल्याच या चॅनलवर Dr Jyoti Pawar's Ayurmantra. तर सगळीकडे सणांची रेलचेल सुरू झालेली आहे आणि नवरात्रीचा उत्सव म्हणजे सगळ्या स्त्रियांचा अगदी आवडीचा सण. नवरात्र म्हणजे आनंद, उत्साह आणि भक्ती यांचा सुरेख संगम होय. तर ह्या 9 दिवसांचे बऱ्याच स्त्रियांचे उपवास असतात. स्वार्थ आणि परमार्थ साधण्याची योग्य संधी म्हणून हे उपवास त्या करत असतात. देवीची भक्ती होईल आणि काही प्रमाणात तरी आपलं वजन कमी होईल आणि यानंतर येणारा दिवाळी सण ज्यामध्ये आपण आपल्या आवडीच्या कपड्यांमध्ये फिट होऊ आणि छान सुंदर दिसू असं बऱ्याच स्त्रियांना वाटत असतं. तर झटपट वजन कमी व्हावं यासाठी निरनिराळे चुकीचे मार्ग अवलंबले जातात. दिवस दिवस उपाशी राहणं, चहाचं प्रमाण जास्त घेणं, पॅकेट पदार्थ जास्त खाणं, तर या सगळ्यांमुळे काय होतं, वजन तर कमी होत नाही परंतु पित्त जरूर वाढतं. तर ह्या सगळ्या तक्रारींवर सोल्युशन म्हणजे या 9 दिवसांचं व्यवस्थित प्लॅन, डाएट प्लॅन जर आपण केलं तर नक्कीच आपलं वजन कमी होईल, ॲसिडिटी कमी होईल आणि चेहरा देखील छान सुंदर दिसेल. त्यासाठीच मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे खास नवरात्री स्पेशल डाएट प्लॅन. तर या डाएट प्लॅनमध्ये इझिली अवेलेबल होणारे पदार्थच मी तुम्हाला सांगणार आहे आणि काही टिप्स आणि ट्रिक्स देखील देणार आहे, ज्यामुळे नक्की तुमचं या दिवसांमध्ये वजन कमी होईल. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत आणि पूर्ण पहा, म्हणजे बऱ्याच प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळतील. चला तर मग सुरू करूयात नवरात्री स्पेशल या व्हिडिओला. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक छोटीशी रिक्वेस्ट, जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि बेल आयकन हिट करा, जेणेकरून नवीन व्हिडिओ अपलोड झाला की तो सर्वात आधी तुमच्यापर्यंत येईल. नवरात्रीच्या उपवासामध्ये बरेच मतमतांतरे आहेत. महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या भागांमध्ये काही पदार्थ हे उपवासाला चालतात, काही नाही चालत. उदाहरणार्थ जिरे आणि कोथिंबीर हे असं इन्ग्रेडियंट आहे की बऱ्याच ठिकाणी ते चालतं, बऱ्याच ठिकाणी नाही चालत, म्हणजे 50-50% याचं प्रमाण आहे. तर या डाएट प्लॅनमध्ये मी असे पदार्थ घेतले आहेत की जे ॲव्हरेजली सगळीकडे चालतील, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इझिली अवेलेबल होतील आणि त्याहून महत्त्वाचं म्हणजे जे तुमच्या शरीरासाठी खूप पौष्टिक असतील. चला तर मग सुरू करूयात डाएट प्लॅनला. तर सकाळी उठल्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं असतं ते म्हणजे डिटॉक्स ड्रिंक. आता आपले बरेचसे डिटॉक्स ड्रिंक हे मसाल्याचे पदार्थ आपण त्यात घेत असतो आणि ते काही या दिवसांमध्ये चालत नाहीत. आता ज्यांना ज्यांना जिरे चालत असतील ते जिऱ्याचं पाणी नक्कीच या दिवसांमध्ये घेऊ शकतात, परंतु मी तुम्हाला सजेस्ट करेन की या दिवसांमध्ये तुम्ही आवळा ज्यूस घ्या. आवळा सरबत किंवा ज्यूस त्याला म्हणा, जो विदाऊट शुगर बाजारामध्ये मिळतो. तर सकाळी उठल्यानंतर एक ग्लास कोमट पाण्यामध्ये 2 चमचे म्हणजे 5 ते 10 ml हा आवळा सरबत तुम्हाला टाकायचा आहे, मिक्स करायचा आहे आणि तो घ्यायचा आहे. सरबत नाही मिळाला तर आवळा चूर्ण मिळतं, तर अर्धा चमचा चूर्ण तुम्हाला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. किंवा आता आवळा फ्रेश आवळे देखील बाजारात मिळतात, तर ते जर घेतलं तर वेल अँड गुड, कारण फ्रेश आवळ्यासारखं दुसरं काहीच नाही आहे. तर 2 आवळे क्रश करायचे, पाणी घालून मिक्सरमध्ये बारीक वाटायचे आणि गाळून ते पाणी प्यायचं. म्हणजे रात्री जागरण होतं, चहाचं प्रमाण जास्त असतं आणि त्यामुळे या दिवसांमध्ये ॲसिडिटीचं प्रमाण खूप जास्त वाढतं. ज्यांना ऑलरेडीच पित्त आहे त्यांचं अजून वाढतं.
तर त्यासाठी आवळा बेस्ट आहे. आवळा हा पित्तशामक आहे, त्यामुळे ॲसिडिटी तुमची नक्कीच आणि कमी होईल. व्हिटॅमिन सीचं प्रमाण त्यात खूप जास्त आहे, अँटीऑक्सिडंट त्यात भरपूर असतात, त्यामुळे तुमची स्किन ग्लो करण्यासाठी देखील आवळा खूप उपयोगी आहे. आणि त्याचबरोबर त्याने पचन सुधारतं, त्यामुळे चरबी कमी व्हायला देखील आवळा मदत करतो. त्यामुळे हे आवळ्याचं डिटॉक्स ड्रिंक तुम्ही 9 दिवस सकाळी उठून घ्यायचं आहे. सकाळी झाल्यानंतर आपली कामं केल्यानंतर साधारण 1-1.5 तासाचा गॅप नंतर तुम्ही चहा, कॉफी असं काही न घेता त्याऐवजी मी सजेस्ट करेन की 1 कप शतावरीयुक्त दूध घ्या. शतावरी कल्प बाजारामध्ये मिळतो, ज्यात जास्त साखर नाही असं तुम्ही शतावरी कल्प आणा आणि 1 कप दुधामध्ये तो मिक्स करून घ्या. शतावरीला स्त्रियांची मैत्रीण म्हटलं जातं, कारण स्त्रियांच्या विविध आजारांवर शतावरी खूप चांगलं काम करते. त्यावर डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तर तो नक्की पहा. तर शतावरी कल्प ही गर्भाशयाला बल देते, स्किनसाठी चांगली आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं ती थंड असते, त्यामुळे पित्त कमी होण्यासाठी देखील त्याची मदत होते. तर शतावरी कल्पमध्ये थोडीफार साखर असते, तेवढी आपल्याला चालणार आहे, एक्स्ट्राची शुगर आपल्याला त्यात घालायची नाहीये. तर ज्यांना डायबिटीस आहे, मधुमेह आहे, त्यांनी शतावरी कल्प न घेता शतावरी चूर्ण मिळतं ते देखील ते घेऊ शकतात किंवा ग्रीन टीचा ऑप्शन त्यांच्यासाठी आहेच. त्यानंतर साधारण 8:30-9च्या दरम्यान तुम्हाला नाश्ता करायचा आहे. आता नाश्त्यासाठी मी सजेस्ट करेन की तुम्ही जे अवेलेबल आहे ते फळं या दिवसांमध्ये जास्तीत जास्त घ्या, म्हणजे कुठलंही एक प्रकारचं फळ एका दिवशी घ्या. पपई सगळ्यात बेस्ट आहे, कारण एकतर ते पोट भरतं त्याने, त्याचबरोबर चवीलाही चांगली असते, त्यात अँटीऑक्सिडंट खूप जास्त प्रमाणात असतात, त्यामुळे पपई किमान आठवड्यातून 2 ते 3 वेळा तरी तुम्ही घ्या. सफरचंद तुम्ही घेऊ शकता किंवा डाळिंब सगळ्यात बेस्ट. एका दिवशी एक प्रकारचं फळ तुम्ही घ्या, त्या फळाबरोबर तुम्ही भिजवलेले बदाम, अक्रोड, अंजीर असं देखील घेऊ शकता, जेणेकरून हेल्दी आणि पोट भरून असा नाश्ता तुमचा होईल. कारण नाश्त्याच्या वेळी जर व्यवस्थित आपलं पोट भरलं तर दिवसभर आपल्याला फार काही खावंसं वाटत नाही किंवा क्रेविंग्स होत. नेक्स्ट आहे ते म्हणजे मिड मॉर्निंग, म्हणजे नाश्ता आणि दुपारचं जेवण यामधली वेळ. तर साधारण 11-11:30च्या वेळेला तुम्हाला काय घ्यायचं आहे, तर या वेळेमध्ये मी सजेस्ट करेन की तुम्ही बऱ्याच ठिकाणी पांढरा कोहळा चालतो, तर कोहळ्याचा ज्यूस जर घेतला तर खूप फायदेशीर आहे, तर त्याचे अनेक फायदे आहेत. तर या दिवसांमध्ये कमीत कमी आठवड्यातून 2 ते 3 वेळा जर कोहळ्याचा ज्यूस घेतला आणि नक्कीच याने वजन देखील कमी होईल. आणि इतर वेळी तुम्ही नारळाचं पाणी देखील घेऊ शकता. दुपारच्या जेवणामध्ये मी सजेस्ट करेन की तुम्ही शिंगाड्याचं पीठ, राजगिऱ्याचं पीठ हे आणून ठेवा आणि त्याची पोळी करता येईल किंवा ते मिक्स करून तुम्हाला थालीपीठ देखील त्याचं बनवता येईल. 2 मध्यम आकाराचे थालीपीठ आणि त्याच्यासोबत 1 वाटी दही तुम्ही घेऊ शकता. सलाड घ्यायला बिलकुल विसरू नका. एक काकडी मॅक्सिमम सगळीकडे चालते. जर शिंगाड्याची किंवा राजगिऱ्याची चपाती पोळी जर बनवली तर त्यासोबत भाजी नक्की घ्या. आता भाजी कुठली घ्यायची तर लाल भोपळा, भेंडी, राजगिऱ्याची भाजी अशा बऱ्याच भाज्या या दिवसांमध्ये चालतात. तर तुम्ही बघा की तुमच्या एरियामध्ये काय चालतं, तर ती भाजी तुम्ही चपातीसोबत घेऊ शकता.
किंवा बटाटा देखील चालेल, काही हरकत नाही. एक बटाटाची भाजी जर तुम्ही पोळीपुरती घेतली तरी काहीही बिघडणार नाही. तर सलाड आणि अशा प्रकारचं व्यवस्थित जेवण तुम्हाला करायचं आहे. काहींना पनीर देखील चालतं, तर पनीर चालत असेल तर दुपारच्या जेवणामध्ये ज्या दिवशी पोळी भाजी किंवा थालीपीठ तुम्हाला असं काही खायचं नाही आहे तर त्या मी साधारण 50 ग्रॅम पनीर एका व्यक्तीला पुरेसं आहे, तेवढंच घ्या. तर ते रोस्ट करून किंवा तव्यावर परतून देखील तुम्ही घेऊ शकता, ते खूप चांगलं काम करेल आणि पोट भरून असं तुमचं जेवण होईल. आता दुपारच्या जेवणानंतर वेळ येते ती इव्हिनिंग स्नॅक्सची, कारण यावेळेला आपल्याला कडकडून भूक लागते साधारण 4 ते 5च्या दरम्यान. त्याआधी जर भूक लागली तर तुम्ही लिंबू पाणी घेऊ शकता, ज्यामुळे तुम्हाला वारंवार भूक लागणार नाही. तर 4 ते 5च्या दरम्यान आपण काहीतरी पौष्टिक खाणं खूप गरजेचं आहे. जर यावेळेला व्यवस्थित आपण खाल्लं तर रात्री फार जेवायचं नाही आहे. तर यावेळेला आपण काय खाऊ शकता, तर मखाने हा बेस्ट ऑप्शन आहे. मखाने उपवासाला चालतात, त्यात प्रोटीन्स खूप जास्त असतात, B12 बाकीचे विटॅमिन्स देखील खूप जास्त प्रमाणात असतात. चिप्स किंवा चिवडा किंवा बाहेरून आणलेले कुठलेही तळलेले पदार्थ आपल्याला यावेळेत मुळीच खायचं नाही. मखाना किंवा भुईमुगाच्या शेंगा भाजलेल्या किंवा खजूर आणि अंजीर असं तुम्ही आलटून पालटून जर घेतलं तर 9 दिवसांमध्ये छान तुमचा इव्हनिंग स्नॅक्स होऊन जाईल. आता वेळ येते ते रात्रीच्या जेवणाची. तर रात्रीच्या जेवणामध्ये काय घ्यायचं, तर रात्रीचं जेवण नेहमी हलकं असावं आपण नेहमी सांगत असतो. तर या दिवसांमध्ये हलकं आपल्याला काय आहे, तर भगर सगळ्यात बेस्ट आहे. भगर किंवा काही ठिकाणी त्याला वरई म्हटलं जातं, तर वरईचा भात हा सगळ्यात बेस्ट ऑप्शन आहे. साधारण एक वाटीभर, म्हणजे शिजल्यानंतर जो एक वाटी होतो तेवढा तुम्ही खाऊ शकता. शेंगदाण्याचं प्रमाण त्यात कमी ठेवा, बाकी बटाटा घालू नका. तर असा जो भात आहे त्याला तुपाची फोडणी द्यायची, तुम्हाला चालत असेल तर घालू शकता, तर खूप टेस्टी असा होतो, गरम गरम खाला. किंवा तुम्ही वरईची भाकरी देखील खाऊ शकता. भाकरी आणि भाजी, एक छोटी मीडियम साईजची भाकरी आणि भाजी हे देखील तुम्ही रात्रीच्या जेवणामध्ये घेऊ शकता. किंवा तुम्ही कुठल्याही भाज्यांचं सूप देखील घेऊ शकता. 9 दिवसांमध्ये असं व्हरायटीज ऑफ जेवण आपण घेतलं तर नक्कीच आपलं वजन कमी होईल. या 9 दिवसांमध्ये स्त्रियांसाठी खास सिरीज घेऊन मी येणार आहे की स्त्रियांसाठी उपयुक्त असे काही फ्रूट्स आहेत की त्याचे न्यूट्रिएंट्स व्हॅल्यू आपण म्हणू शकतो किंवा अजून काही औषधी ज्या स्त्रियांनी घेतल्याच पाहिजेत, तर त्याची सिरीज देखील मी इंस्टाग्रामवर आणि शॉर्ट व्हिडिओमध्ये पोस्ट करणार आहे. तर त्यासाठी इंस्टाग्राम पेज देखील नक्की फॉलो. हा भाग तुम्हाला कसा वाटला आम्हाला नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.